झाले ते.
तर मी म्हणलं ताईला भाकरी करा भाकरी करा, तर काय म्हणते ताई, का होताय तसं करा की भाकरी अहो. हं?
अगं स्वाते, मी करायला करीन ग, पण आतापर्यंत सगळ्या व्हिडिओ मध्ये स्वयंपाक कुणी कुणी केला भाऊजी?
हं. हं. हं.
आतापर्यंत लोकांना मी आयती खाणारीच दिसतीय, बरोबर आहे का नाही?
हं.
आता ऐकून तर घ्या, माझं म्हणणं ऐका आता.
भाकरी का? बर.
आतापर्यंत लोक मला काय म्हणतात, म्हणजे आतापर्यंत माझ्या व्हिडिओ मध्ये स्वयंपाक कुणी केला? स्वातीनं केला.
हा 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 जरा मोठ्यानं बोला की.
हा ना, थांबा जरा, मी पण अशी जरा सरळ करते.
हा.
तर आतापर्यंत जरा फॅन बंद कर ग.
केलं.
आतापर्यंत माझ्या व्हिडिओ मध्ये झालं, स्वातीच्या व्हिडिओ मध्ये झालं, स्वाती स्वयंपाक करते,
भाकरी.
स्वयंपाक करते. म्या कधी स्वयंपाक करताना व्हिडिओ टाकला का? थोडा जवळ घे. म्या कधी अख्ख्या माझ्या सबस्क्रायबरांना किंवा सपोर्टरांना माझं एवढंच विचारणं आहे की आतापर्यंत मी कधी स्वयंपाक केलेला तुम्ही बघितला का? आणि समजा बघितलाच असन तर माझ्या भाकरीला किंवा कालवणाला किती लोकांना नावं ठेवलं?
बऱ्याच माणसांनी ठेवलं.
स्वातीच्या स्वयंपाकाचं लोक काय करतात?
कौतिक.
कौतुक करतात. मग आता भाकरी कोणी केल्या पाहिजेत?
स्वातीबाईनं.
बघा मला असं झाडावर चढून चढून बघा मला स्वयंपाक ते करायला तर काय करायचं आता काय नाही. हं?
काय नाही नाही का आतापर्यंत माझ्या भाकरी कोणी बघितल्या का?
हं.
आणि समजा केल्याच तर लोकांना मला नावच ठेवलेलं आहे.
हं. हं. हं.
मग आता स्वाती माझ्याकडे आली, बरोबर का?
हं.
मग राहिला विषय फक्त भाकरीचा. तर मला म्हणती, काय म्हणली तू? उठाय ताय भाकरी करा. मी म्हणलं बाये मला लय लोक नावं ठेवतात, म्हणलं तुला एकदम फंटास्टिक भाकरी येतात, म्हणलं तूच भाकरी कर, म्हणलं तुझ्या भाकरी चांगल्या असतात, माझ्या भाकरी म्हणलं पब्लिकला आवडत नाही त्या.
तर पब्लिकला नाही आवडते, आम्हाला तर आवडते ते की
पण भाऊजीला सुद्धा तुझ्याच भाकरीशिवाय खाऊ वाटत नाही.
पोट गड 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 करत या.
बघा बरं लय गोड्यावर चढा ते देवा नुसतं त्या काय.
भाऊजी तर भाऊजी तर स्वतःशिवाय भाकरच खात नाही तर.
चुलीवरची ही चांगली असती.
होय की आता बाहेर आबाळ मारणार आलं चुलीवर.
आता चालू गॅसवर केलं तर चालतं तसं काय हम्म.
चालतंय, फक्त स्वतःच्याच हातची पाहिजे.
बघा माझे भाऊजायला थोडासा ताप नको ना त्रास नको ना काय नको, माझा जीव.
हम्म.
मी म्हणलं आता मी इतक्या लांब ना आली, आता आपलंच वर ना आली तर
अगं तुला तसं वाटत असेल चुलीवर करायचं असलं तर तुला का चार लाकडं आणून देते मी.
मला
जा काय तिथली लाकडं आण जा.
लाकडं संपले, सकाळी जाळली.
सगळे नाही इथली जाळल्या ते तिकडं आहे की पलीकडे.
आता तुम्हाला दाखवते मी आबाळ. आता शिक पाच वाजले ते, आता जायचंय आम्हाला. तर काही आबाळ कसलं आलंय बाहेर बघा, हाय का दिसतंय का आबाळ? नुसतं काळ वगैरे आबाळ आलंय. आणि मलाच म्हणते ते भाकरी कर आणि भाकरी कर. मी म्हणलं एकाच दिवस आला करा की ताई हो, मला बी वाटतं की खावावं आयतं कधीतरी, काय नाही. हम्म
अगं बाये नवऱ्याच्या घरी असलं का नाही तर आई तर खाया भेटत नसतंय, आणि त्यात मध्ये सुगरणीला तर बिलकुलच नाही का हो भाऊजी?
हम्म हम्म बाया
ती माहेरला गेलती आठ दिवस.
आता कुठून, आता कुठून
हं?
कुठून नाही, माहेराला गेला तरच आयतं खाया भेटतंय.
आता हा.
मोबाईल कुठे तिकडे धरायला लागली या. हा, माहेराला गेलं तरच आयतं भेटतं खायला.
अहो मी माहेरला एक दिवस सुद्धा बसली नाही, एक दिवस दुखणं आलंय मला.
नवऱ्याच्या गावाला आता ते आमची चूक आहे का भाऊजी सांगा?
हम्म.
मग तिथं तुम्ही भाकरी करून घालायच्या.
जन्म दिलेले आई बाप असते ती, तसं बोलायला नसतं.
हम्म.
आपण गेलतो सकाळ दुखायला,
हम्म. हम्म.
का नाही दवाखान्यात नेलं त्यांना,
हम्म.
इकडं भाऊजीला दाखव की मला कशाला दाखवते?
आणलं आणलं.
भाऊजी शिकवते तुला चांगलं वांगाळ.
बोललं पाहिजे, सांगितलं पाहिजे, तसं नसतं का. आता किती काय केलं तर तुझ्यापेक्षा मोठे आहेत, त्यांचं मान राखायचा. कर बाय म्हणले की करायचे.
नाही नाही नाही, मी नाही कर म्हणलं तिला. ती तिथं झोपली झोपली झोपेत न उठली मला काय म्हणते, उठावं ताय, दम देऊन मला म्हणते ताय उठावं भाकरी थापा.
ती काय म्हणते?
मी तिला काय म्हणलं, थापायला काय नाही बाय म्हणलं, मी थापल्या असत्या म्हणलं, पण कसं आहे माहिती आहे का, व्हिडिओ पण होईल म्हणलं, तसं पण पब्लिकला माझं काहीच आवडत नाही, भाजी आवडत नाही, भाकरी आवडत नाही, माझं काहीच आवडत नाही. आणि विषय आला म्हणलं तुझ्या नवऱ्याचा, तर त्यांना तर काय तुझ्याच हातच्या भाकरी आवडतात, कारण आतापर्यंत व्हिडिओमध्ये स्वातीलाच भाकरी थापताना बघितलं आणि भाऊजीनं स्वातीच्याच हातचा स्वयंपाक खाल्लाय आतापर्यंत.
बरोबर आहे, खाल्ला. हम्म.
एक
आणि माझ्या लग्नाच्या आधी तुमच्यापाशीच होतं किती, तेव्हा ते कुठं खाल्लं होतं का बया.
मॅगी खात होत विचार की,
चमचा एक तासला होता. मॅगी,
हम्म?
मॅगी खात होत, मॅगी
मॅगी परत
हम्म.
भात बिर्याणी.
पोहे, बिर्याणी.
हम्म. म्हणजे तुम्ही कष्ट केलेलं तेवढं त्या हॉटेलवरच घालत होता की
नाही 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 नाही,
अरे कुठलं का?
मग.
अरे ही दोघं कोण नवरा बायको कामं करायची.
हम्म. आणि तुम्ही?
ती गाडीवर
मी गाडीवर जायचो आपलं शिकायसाठी, खायसाठी.
हम्म. मग मग मग
आणि आम्ही
तांदळाचं मटण
तुमच्या वहिनीनं एक भाकर सुद्धा तुम्हाला करून दाखवली नाही का?
दोघं चिकून थापा
खाल्ली खायला दिली नाही का?
चपात्या.
चपात्या बघतीन तर इडी होची.
मग करा की चपात्या, तर मटणाबरोबर चपात्या खाल्ल्या म्हणून काय होतंय?
नाही नाही नाही, मटणा संग काय चांगलं लागतं भाऊजी?
मटणा संग चपात्या असते त्या.
हा? मग काय होतंय?
माणसं कमेंट मध्ये नावं ठेवते तुम्हाला येड्या हो.
पण स्वाती सुगरण आहे, स्वातीच्या भाकरी कुणा कुणाला आवडतं तेवढं तुम्हीच कमेंट मध्ये सांगा. पण मी आतापर्यंत व्हिडिओ मध्ये भाकरी केल्यात का?
आणि बघा आता.
आणि केल्या मी ते मला येत नाही त्या भाकरी म्हणून. आता मी काय सुगरण आहे का? तर स्वातीचं किती कौतुक करतात सगळेजण.
बघाय आता ही म्हणते ते की मला भाकरी येत नाही, ते आता ह्यांच्या पुरी लग्नाला आले ते.
अगं स्वाती ऐकून घे, स्वातीनं एकाच दिवशी जर स्वाती माहेराला गेली तर भाऊजी भाकर सुद्धा खात नाहीत, नाहीतर डायरेक्ट म्हणतात चल आपण दोघं संगत जाऊ.
हम्म. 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 हम्म.
स्वाती आता दोन तीन दिवस नव्हती तिकडे माहेराला गेली तर भाऊजी भाकरीसाठी खास भाकरी कुणाच्या हातची खायला नग म्हणून स्वाती संग गेलं तिकडं.
आठ दिवस झाले की आता.
अजून काय बोलायचं
तसं आहे का?
हम्म?
तसं एवढं प्रेम करताय का?
मग?
हम्म?
स्वातीच्या हातचीच भाकर त्यांना, नाहीतर
बरं
अगं ह्यांना बी पटलं नाही आणि काहीच नाही.
भाऊजीला जुलाबच.
हे नाही नाही पटाचा विषय नाही.
हम्म. हम्म.
स्वयंपाकाला लागा आता, भाकरी करायच्या, भुका लागली ते जेवण करू मस्त पैकी. आता मटण आणलं या,
हम्म.
बाकीचं सगळं रेडी आहे.
रेडी आहे फक्त का नाही भाकरी आहे तर ती बी फक्त भाऊजी पुरत्याच दोन.
आणि तुम्हाला आणि लेकरांना ते.
नाही तुझ्या पुरते. लेकरं काय नाही, लेकरं लेकरं भातावर आहे ते भोगुला भर भात आहे ते बी रेशनचं
सर मी बी सरळच बसते की.
तर बघा आता तुम्हाला दाखवते मी मटण ते टाकलं शिजायला, हे केलं.
तांदूळ. कोणी टाकलंय मटण शिजायला? तोंड बघू आरशात तुझं. अगं आमच्या समोरच आम्हाला खोटं बोलते.
हो का, आता इथं टाकलंय मटण आहे का.
असलं काय बनवायला येत नाही.
इथं आता बोकडाचं मटण आणलं होतं राहत ना. आता इथं यांनी आधी भातच शिजवला होता, तर इथं पातेला गच्च भरून भात आहे. तर बघू आता करते भाकरी. मग आता ही म्हणते तेच भाकरी भाकरी कर, तर आता भाकरीच करते. तिकडं बी गेलं तर सुख नाही, आता इकडं बी आलं तर सुख नाही, आपल्या भट्टीवर गेलं तरी सुख नाही.
आता हे बारके असून मला ऑर्डर देते या.
तर तर
केवढाचा गेला घंटन? हा काय स्वातीचा घंटन
दिसत बी नाही एवढं.
जवळ दाखवते.
हा आता दिस.
अगं एकदम ओरिजिनल आहे की स्वातीचा घंटन. ती पहिलं मोडून हे दुसरं केलं काय?
हम्म.
हम्म.
अहो ते ठेवलंय घाणताय, काय करायचं, कोणाला सांगायचं आपली परिस्थिती
लय भारी. ह्याला
खोटी तारीफ करायला लागली का ना मग?
आहे का नाही वा. हम्म?
खोटी तारीफ करणे का नाही देखो.
हम्म.
थांब की काढ की जरा.
हम्म.
मुद्दा म्हणून घोड्यावर बसवते म्हणते खोटं आहे. खोटं आहे का तुम्ही मला सांगा. अलीकडे धर की मोबाईल, मी पार असं पार थोबडा पडन की. ह्याला कोण म्हणन का ही खोटं आहे गळ्यातलं? तुम्ही सांगा ही खोटं आहे का गळ्यातलं?
गळ्यातलं गळ्यातलं. शुभमंगलम सावधान.
तर या पोरी अशा हुबल्या जाऊन करते त्या, काय करायचं काय नाही सांगा.
शाळेत जाते त्या कुठं गेल्या
शाळेत जाते त्या, ही सातवीला आहे, ती नववीला आहे, गेली बघा बाहेर. तर
सातवीला हाय तिथं टाकलंय. सहावीची मुलीने कसली छान विणी घातली. ही आहे.
बघ
बरं ये माझ्या डोक्याची मालिश कर. चल ये, लय बडबड झाली या हे आल्यापासून.
तर आता नेमकं सांगा आता हे, पण काय करायचं गरीब आहे परिस्थितीला, असू दे आता.
तेल लाव मला.
तरी सारख्या मला हे नव्हते त्या. तर जाऊ
खोटं बोलते स्वाती, खोटं बोलते. खरंच हे सोन्याचं आहे, डुप्लिकेट नाही. एवढं कष्ट करते काय आपल्याला काय कळत नाही का?
हम्म.
दे.
खोटं बोलत जाऊ नको स्वाती, जरा खरं बोलत शिक.
अयो मी कुठलंच खोटं बोलत नाही, मी रील आहे ते सांगत असती.
मग कशाला सांगते गळ्यातलं नकली आहे?
हम्म? हम्म. आता बोला बरं.
ओ बरोबर आहे, ओ नकलीच आहे गळ्यातलं सोन्याचं.
म्हणजे तू बरं असू द्या, ही बघा मला अशीच गोड बोलून बोलून, कारण का मी बारकी आहे.
तू भाकरी कर आता. तू मला ऑर्डर दिली होती ना, मी केली असते ना गपचूप, पण तू ऑर्डर दिल्यामुळे सजा तुला.
हम्म. हम्म. बया तर बघू आता करू भाकरीच मग आता.
बस खाली बस, खाली बस.
तर आता मला उभा राहून येत नाही स्वयंपाक करायला, मी तर काय करणार, माझं लय पाय गळाटते ते.
बस ना.
कर मस्त.
हम्म? हो का हे आहे का?
पण इकडे बस ना किचनवर.
आता किचनवर न का बसून स्वयंपाक करते ते का?
हम्म?
किचनवर बसून स्वयंपाक करत नसते ते.
बसते ती, त्याला काय असतं तेव्हा?
येडपटे काय त्याला?
आपल्याला काय टोपल्यात बसायचं का फळ्यात बसायचं?
हम्म?
ये की.
तर बघू आता, मग करतेच आता भाकरीच, काय करू. तर दाखवते आता.
अरे बापरे, तो का तोडलं ती.
हम्म? कशाचं?
साडीच.
बघा की.
अ काही खोटं असे बोलते आणि मला असं काही करते ते. तर यांनी साडीचं तोडलं बघा.
झुमका होता की आज.
झुमका होता, जंपरचा होता का साडीचा होता?
साडीचा, पदराचा.
बघू. तर काही असं तर जाऊ दे, असं ते आपलं हसून खेळून असं आलं म्हणजे आनंदात आहे का ना ताई?
हम्म.
असं भारी वाटतं. तर आठ दिवस झालं मी फिरण्यावरच आहे. आता उद्या सकाळ सकाळ मी निघणार आहे. सात वाजता तर आपण पुरींच्या तासाला तर तिथं हजर व्हायचं आहे हो. तर छकुली नाही यायची वाटतं आहे ना?
नाही.
हम्म. तर छकुली मागणं यायची ते मी तायला घेते. तर बाय.